निवडणुकीबरोबर ग्रामीण भागात यात्रांची धूम चालू झाली आहे. पलूस तालुक्यातील आमणापूर येथे हजरत पीर गेसुदराज साहेब यात्रेस सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रभर निवडणुकीची रणांगण रंगलेले आहेत. पलूस तालुक्यातील ग्रामीण भागातील यात्रांची लगबग सुरू आहे. नुकत्याच तालुक्यातील बुर्ली व दुधोंडी गावातील यात्रा विविध कार्यक्रमांसह उत्साहात संपन्न झाल्या. तर आता निवडणूक प्रचाराच्या धामधुमीत आमणापूरच्या उरुसास प्रारंभ होत आहे. आचारसंहितेमुळे मनोरंजनाचे कार्यक्रम होऊ शकणार नसले तरी उरूस पारंपरिक उत्साहात साजरे होणार आहे. सालाबादप्रमाणे कृष्णाकाठवरील मौजे आमणापूर येथे हजरत पीर गेसुदराज साहेब उर्सानिमित्त दर्ग्यास गलफ फूल नैवेद्य वाहून सुरुवात होत आहे. तर शुक्रवारी गोडा व खारा नैवेद्य असणार आहे. हिंदू मुस्लिम गुण्यागोविंदाने या उरुसात सहभागी होत आहेत.
त्याचंच रूपांतर हे आमणापूर येथे झालेलं आहे. या देवाच्या नावाचं एक महत्त्व म्हणजे गेसुदराज असे नाव का पडले, तर या देवाचे म्हणजे जे वली होते यांचे केस लांब होते, केस म्हणजे गेसू, अशा पद्धतीनं यांचे नाव गेसुदराज असे पडलेले आहे. या देवाची भक्ती अगर अंतर्मनाने जर केली तर याचा पुरेपूर आपणाला फायदा होतो. कारण का याची <clears throat> या आज उरसाच्या निमित्तानं जर पाहिलं तर फक्त गुरुवार किंवा उरसा दिवशीच माणसं असतात असे नाही.
S B N Marathi, Sandip Nazare, Palus. Bhiwandi येथे आयोजित केलेल्या